gurukrupa ची वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये ऑर्डर ऑन व्हॉट्सअप म्हणून करा, तिथे तुम्ही बुक करू शकता. नमस्कार मंडळी, तर gurukrupa मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज मी नवीन bracelet घेऊन आलो आहे, धनयोग bracelet. जसं की याच्यामध्ये pyrite, green jade, green aventurine, tiger, तसंच सिट्रीन आणि क्लिअर कॉर्ड आणि पायराईट, आणि त्याच्याबरोबर हे हेमेटाईट आहेत. मध्ये मध्ये हेमेटाईट ग्राउंडिंग लेवल वगैरे तुमची व्यवस्थित करण्यासाठी, हे तुम्हाला टायगर आहे आत्मविश्वास दाखवण्यासाठी, सिट्रीन आहे ते यश कीर्ती वगैरे, आणि हे गुडलकसाठी आहे ग्रीन झेड. पायराईट तर लक्ष्मीसाठी वापरतात, जिथे जिथे कुठे कुठे तुम्हाला लक्ष्मीशी संबंधित आहे तिथे पायराईट ठेवला जातो. तर हे संपूर्ण bracelet आपल्या दुकानात आलेलं आहे. पाचशे रुपये किंमत आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच आपली gurukrupa ची वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये ऑर्डर ऑन व्हॉट्सअप म्हणून करा, तिथे तुम्ही बुक करू शकता. नाव आणि तुमचा ॲड्रेस, मोबाईल नंबर दिला की आपण घरपोच सेवा देऊ शकतो. धन्यवाद.